केंद्र सरकारतर्फे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपल्यासमोर सादर होत आहे. त्याकरिता या संपूर्ण अर्थसंकल्पीय घटनेची जी काही प्रस्तावना आहे त्या प्रस्तावना देण्यासाठी मी आपले भारतीय जनता पक्षाचे अविनाश देव यांना विनंती करतो.
शिवजयंती आहे आज. सर्वांना त्या शिवजयंतीच्या निमित्ताने सर्व पत्रकार बंधूंना हार्दिक शुभेच्छा देतो. आजच्या पत्रकार परिषदेला उपस्थित आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार पंकजभाऊ भोयर, आपले रवळी विधानसभा सुनीलभाऊ गफाट, आपल्या लोकसभेचे लोकप्रिय माजी खासदार आदरणीय रामदासजी तडस.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. मागच्या दहा वर्षापेक्षा जास्त कालावधीपासून या देशामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीचं सरकार काम करत आणि दहा वर्षामध्ये ह्या देशातला गोरगरीब व्यक्ती याच्या उत्थानाकरिता अनेक कल्याणकारी योजना राबविण्याचं काम मोदी सरकारने मागच्या दहा वर्षामध्ये केलेलं आहे. घरकुल योजना असो, उज्ज्वला गॅस योजना असो, त्या ठिकाणी मोफत धान्य योजना असो, आणि हे सर्व इतकं काम केल्यानंतर पुन्हा एकदा तिसऱ्यांदा देशामध्ये भारतीय जनता पार्टीची सरकार मताधिक्याने निवडून आली आणि येणाऱ्या काळामध्ये मध्यमवर्गीय त्याच पद्धतीनं ग्रामीण भागातली अर्थप्रणाली कशी मजबूत करता येईल याच्यावरचा अर्थसंकल्प आपल्या देशाच्या केंद्रीय मंत्री सन्माननीय निर्मलाजी सीतारामन यांनी सादर केलेला आहे. हा अर्थसंकल्प सर्व सर्वसमावेशक असून विकसित भारताच्या दिशेने जाणारा मार्ग दाखविणारा आहे. आपण जर बघितलं तर ग्रामीण भागातली अर्थव्यवस्था ही प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये गावामध्ये एक सेवा सहकारी सोसायटी त्या ठिकाणी दिलेली आहे. माझ्याकडे सहकार विभाग आहे, त्याच्यामुळे सहकार विभागातल्या एक दोन महत्त्वाच्या गोष्टी सांगतो की ज्या माध्यमातून आपण ग्रामीण भागातली अर्थव्यवस्था अधिक मजबूत करू शकतो, ते मजबूत करण्याचं केंद्र हे त्या गावामध्ये असलेली सेवा सेवा सहकारी सोसायटी राहू शकते. याच्याकरिताच माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या निर्देशानुसार या देशाचे गृह आणि सहकार मंत्री सन्माननीय अमितभाई शहा यांनी संपूर्ण देशातल्या एक लाख सोसायट्या ह्या संगणीकृत करण्याचा निर्णय घेतला आणि आता जवळजवळ एक लाख सोसायट्या संगणीकृत झाल्या. त्यात Maharashtra तल्या एकवीस हजार सोसायट्या संगणीकृत करण्याचा निर्णय घेतला. पहिल्या टप्प्यामध्ये बारा हजार पूर्ण झालेले आहे. आता दुसऱ्या टप्प्यामध्ये आम्ही पुन्हा तीन हजार करतो आहे आणि उर्वरित टप्प्यामध्ये बाकीच्या देखील त्या ठिकाणी पूर्ण करू.
आज आपण जर बघितलं तर ह्या अर्थसंकल्पामध्ये सर्वात महत्त्वाचा आणि मध्यमवर्गीयाला दिलासा देणारा जर का जो निर्णय घेण्यात आला तो म्हणजे बारा लाखापर्यंतचं उत्पन्न हे करमुक्त त्या ठिकाणी करून दिलेलं आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी बँक व्याजदरावर टीडीएस मर्यादा पन्नास हजारावरून एक लाख केली आहे आणि त्याच पद्धतीनं घर भाड्यावर टीडीएस मर्यादा ही दोन लाख चाळीस हजारावरून सहा लाखापर्यंत त्या ठिकाणी केलेली आहे. शिक्षण क्षेत्रात अनेक निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आलेले आहे. ग्रामीण भागातल्या सर्व सरकारी शाळा ह्या अतिशय चांगल्या पद्धतीने आणि मजबूत करण्याकरता त्या ठिकाणी जवळजवळ पुढील पाच वर्षात पन्नास हजार अटल टिंकरिंग लॅब्स त्या ग्रामीण भागातल्या सरकारी शाळांमध्ये उभ्या करणार आहे, ज्या माध्यमातून ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी शिक्षण घेता येणार आहे. ग्रामीण भागातल्या सर्व सरकारी शाळांना, माध्यमिक शाळांना ब्रॉडबँड कनेक्टिव्हिटी त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. अशा पद्धतीचे अनेक महत्त्वपूर्ण निर्णय या अर्थसंकल्पामध्ये घेण्यात आलेले आहे. त्याची विस्तृत माहिती आमचे महामंत्री अविनाशजी देव यांनी या ठिकाणी आपल्याला दिली आहे. त्याच पद्धतीने जे काही अजून ठळक मुद्दे आहेत ते आपल्याला त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. आज आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाले, आपला मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि आल्यानंतर कुणी जेवण केल्याशिवाय जाऊ नये अशी विनंती करतो आणि आपलं सर्वांचं धन्यवाद मानतो.
कॅबिनेट.